भारतीय जनता पार्टीचा. मी साहेबांना विनंती करतो की साहेब आपल्या सर्वांना आवाहन करेल, आशीर्वाद मागेल आणि जे आपला मार्गदर्शन करेल.
भारत माता की. इतक्या कमी आवाजात निवडणूक कशी होईल तुम्ही सांगा बरं, जरा ऊर्जा आली पाहिजे. भारत माता की. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम. हर हर. या व्यासपीठावर उपस्थित पक्षाचे महामंत्री अनिल निधानजी, पूनमताई माळोदेजी, प्रांजलताई वाघ, प्रणालीताई डाब, स्नेहाताई राऊत, लक्ष्मणजी करारे, संतोषरावजी माळोदे, माननीय गुलाबरावजी डाब साहेब, महेशजी काकडे, चंद्रकांतजी डाब, दिलीपजी मुळे, आपले पक्षाचे नेते योगेशजी डाब आणि व्यासपीठावरचे सर्वच नेत्याची मी क्षमा मागतो. अजून 4 बैठका सभा आहे कामठी शहरामध्ये. 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी, आपल्या नातेवाईकांनी, आपल्या जे जे ओळख असेल त्या सर्वांनी आणि आपण ज्या ज्या सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक कार्य केलं आहे या काळात तुमची ओळख झाली आहे लोकांशी, त्या सर्वांना 20 तारखेला कमळ चिन्हाची क्रमांक 1 ची बटन दाबून आपण सर्वांनी महाराष्ट्राचं सरकार जे आपल्या 14 कोटी जनतेच्या भविष्याचं सरकार, 14 कोटी जनतेच्या झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत समस्या सोडवणारं सरकार, तुमच्या जीवाचं रक्षण, तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणारं सरकार, हे सरकार आणण्याकरता आणि सरकारमध्ये मला आपल्या भागाचा प्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी आपण द्यावी अशी विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. आपण माझी विनंती मान्य केली असाल असं मी समजतो. बंधू भगिनींनो, मी चारच गोष्टी सांगेल. 20 तारखेची निवडणूक ही 2.5 कोटी लाडक्या बहिणीची आहे. 2.5 कोटी लाडक्या बहिणींना 2100 रुपये महिना, 25,200 वर्षाचे, आणि आपण हे पुन्हा वाढवणार आहे. कारण आमच्या लाडक्या बहिणी ह्या घर समृद्ध करणार आहे, गावं समृद्ध करणार आहे, राष्ट्र समृद्ध करणार आहे, महाराष्ट्र समृद्ध करणार आहे. 20 तारखेची निवडणूक आमच्या शेतकऱ्यांना पुढच्या 5 वर्ष एकही रुपयाचं इलेक्ट्रिक बिल येणार नाही. आपल्या गावातलं, आपल्या पंपाचं वीज बिल आतापर्यंत सर्व वीज बिल माफ केलं, आता एकही रुपयाचं वीज बिल शेतकऱ्याच्या पंपाचं तुम्हाला पुढचे 5 वर्ष येणार नाही. 20 तारखेची निवडणूक ही आपल्या भागातल्या गरीब माणसाला 5 वर्ष मोफत रेशन देण्यात आहे. 20 तारखेची निवडणूक ही आपल्या मुलींना KG ते PG पर्यंत मोफत शिक्षण देणारी आहे. आपल्या 20 तारखेची निवडणूक ही मोदी सरकार, महाराष्ट्र सरकार, दोन्ही सरकार मिळून 58 योजना आपल्या सरपंच साहेबांना 58 योजना मोदी सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या आपल्या गावात आणायचं आहे. लाडकी बहीण योजना आहे, लखपती दिदीची योजना आहे. शेतकऱ्याकरता आपण त्या ठिकाणी 15,000 रुपये बी बियाणाकरता देतो आहे, 1 रुपयामध्ये पीक विमा योजना देतो आहे. बंधू भगिनींनो, भावांतर देतो आहे. समजा कापसाचा रेट 7,800 असेल आणि तुम्ही 6,000 रुपयात विकला, वरचे 1,800 रुपये सरकार देईल. म्हणजे भावांतर योजना आणतो आहे. शेतकऱ्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये भावाचा फरक पडणार नाही याची आपण दखल घेतो आहे. धानाचा बोनस देतो आहे आणि शेतकऱ्याचे सर्व रस्ते हे आपण पांदन रस्ते डांबरीकरण करणार आहोत. आता या ठिकाणी एकही रस्ता असा राहणार नाही त्याचं डांबरीकरण होणार नाही. 20 तारखेची निवडणूक बंधू भगिनींनो 58 योजनांची आहे. ज्या योजना मी तुम्हाला घरोघरी पाठवणार आहे त्यामध्ये जास्त वेळ घेत नाही. या ठिकाणी काही काँग्रेसचे नेते म्हणतात मी 15 वर्ष या ठिकाणी आमदार होतो. अरे 15 वर्षापूर्वीचं गुमथळा, 15 वर्षापूर्वीचा भूगाव, 15 वर्षापूर्वीचं वडोदा, काय सांगतात खोटारडेपणा. जेवढा 50 वर्षाच्या काँग्रेसच्या काळात विकास झाला नाही तेवढा मागच्या 10 वर्षामध्ये आपण काम करून दाखवलं. खोटारडेपणा करतात आणि खोटारडेपणा करून मत घेतात. मी सांगतो अनिल, जसा वडोदा कुई रस्ता झाला सिमेंटचा, आता आपण अजनी गुमथळा रस्ता सुद्धा आपण आता हा नॅशनल हायवे केला आहे. गुमथळा हे नॅशनल हायवेचं गाव आहे, लहान गाव नाही आहे. गुमथळा नॅशनल हायवेचं गाव आहे. आवंडी, भोवरी, सोनेगाव सर्व नॅशनल हायवेवर आले आहेत. आणि आता मी 1,500 कोटी रुपये हा रस्ता आळ्या वेळा काढून सरळ चांगला रस्ता करण्याचं काम मी करतो आहे. अजनी गुमथळा रस्त्याला 1,500 कोटी रुपये आपण देतो आहे आणि त्यातून आपल्याला हा रस्ता चांगला करायचा आहे. नागपूरपासून मौदा ते भंडारा हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा 6 लेन होतो आहे. नागपूरवरनं भंडारा आणि हा रस्ता इतका चांगला होणार आहे. माननीय नितीन गडकरीजी हा रस्ता बांधतात आहे. योगेशजी काही चिंता करू नका, या गावाला मी आता 2 कोटी रुपये विशेष बाब म्हणून देतो आहे. या गावाची PSC, आपल्या PSC बांधकामाकरता 10 कोटी रुपये मी सरकारकडनं आणून देणार आहे. आपल्या गावाच्या नाल्याकरता 75 लाख रुपये मी देणार आहे. आपल्या भागामधले जेवढे पांढरे रस्ते आहेत सर्व डांबरीकरण आपण करणार आहोत. आपण आपल्या परमात्मा एक सेवकाकरता पूर्ण विधानसभेच्या ज्या ज्या ग्रामपंचायतनी मला ठराव दिला त्या सर्व गावात परमात्मा एक सेवक भवन बांधणार आहे. परमात्मा एक सेवक भवन बांधणार आहे, सर्व ग्रामपंचायतमध्ये करणार आहे. कारण परमात्मा एक सेवक भवन असं आहे, त्या ठिकाणी दारूबंदीचा निर्णय होतो.
त्या ठिकाणी संस्कार केंद्र आहे आणि म्हणून आपण परमात्मा एक भवन बांधणार आहे. आणि गणपती नगरचे सुप्रीम कोर्टामध्ये केस चालू आहे. 2 महिन्यांनी निकाल आल्यानंतर झुडपी जंगल जागा आपण ग्रामपंचायत सरपंचाला देणार आहे आणि झुडपी जंगलची जागा ग्रामपंचायत सरपंचाला देऊन पट्टे वाटपाचा निर्णय आपण करणार आहोत. त्या ठिकाणी गणपती नगरचे संपूर्ण पट्टे वाटप आपण करणार आहे. एवढंच नाही, 2 लाख रुपयाची मोदी घरकुल योजना, काल सरकारची योजना आली, मोदी घरकुल योजना, ती करणार आहोत. आता घरगुती वीज बिल, घरगुती वीज बिल आता 30% रेट कमी करतो आहोत. तेलाचे रेट आपण कमी करतो आहोत. आमच्या लाडक्या बहिणींना 3 सिलेंडर मोफत देतो आहोत. बंधू भगिनींनो, 58 योजना करतो आहे. आणि म्हणून 20 तारखेची निवडणूक अनिल निदाननी म्हटलं हे आमच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक आपल्याला 58 योजना गावात घेऊन येणारी आहे. काँग्रेसकडे कोणी नाही आहे. माझ्या पाठीशी विश्वगौरव युगपुरुष, अखिल विश्वाचे सर्वात लोकप्रिय नेते नरेंद्र मोदीजी माझ्या पाठीशी उभे आहेत. बंधू भगिनींनो, माझ्या पाठीशी विकास पुरुष नितीन गडकरीजी आहेत. माझ्या पाठीशी देवेंद्र फडणवीसजी आहे. मर्द मराठा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे. आणि बंधूंनो, माझ्यामध्ये तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांनी जे आतापर्यंत आशीर्वाद दिले संतोषराव, तुमच्या आशीर्वादाने माझ्यामध्ये एवढी क्षमता पक्की आहे. मी एखादं पत्र मुख्यमंत्र्यांना, प्रधानमंत्र्यांना, मंत्रिमंडळात कुणाही मंत्र्याला लिहिलं, कलेक्टर, तहसीलदार, ठाणेदाराला लिहिलं, तुमच्या समस्येचं कोणतंही पत्र मी लिहिलं, कुणी माझं पत्र वापस पाठवत नाही. एवढी क्षमता तुमच्या आशीर्वादाने माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यामध्ये आहे. आणि त्यामुळं काळजी करू नका, काळजी करू नका. मधले 5 वर्ष मी या भागाचा आमदार होऊ शकलो नाही, कारण मागच्या वेळी टेकचंद सावरकरजींना पक्षाने तिकीट दिली, त्यांच्या क्षमतेने त्यांनी कामं केले. माझा दावा नाही की सारा बदललाय, पण मी बंधू भगिनींनो, मी तुम्हाला दावा करतोय, आज वादा करतोय, पुढचे 5 वर्ष या भागाचं एकही काम शिल्लक राहणार नाही. तुम्ही जनतेला जे जे आश्वासन दिलं अनिल, ते पूर्ण काम आपण केल्याशिवाय राहणार नाही. अनिल निदानांनी जे जे आश्वासन दिले असतील या सरकारमध्ये, तुम्ही आमच्या सरपंचांनी दिले असतील, या सरपंच बसलाय, खाली सरपंच बसले आहेत, तुम्ही समाजसेवक बसले आहेत, तुम्ही जे जे आश्वासन जनतेला द्याल ते संपूर्ण आश्वासन पूर्ण करण्याची जबाबदारी Chandrashekhar Bawankuleची आहे. 20 तारखेच्या निकालानंतर 23 तारखेच्या, 20 तारखेच्या मतदानानंतर 23 तारखेचा निकाल येईल. 23 तारखेचा निकाल आल्यानंतर जे मला या भागाचा विधानसभेचा सदस्य म्हणून जे प्रमाणपत्र मिळेल, मी पुढचे 5 वर्ष इमानदारीने माझ्या घरून कोणी वापस जाणार नाही.
माझ्या पेनाची जी जी ताकद आहे ती आपल्या सर्वांकरता पूर्ण क्षमतेने वापर करील. मला माननीय प्रधानमंत्र्याकडे जावं लागलं तरी जाईल, मुख्यमंत्र्याकडे जावं लागलं तरी जाईल, पण आपल्या भागांचा एक एक काम मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच वचन मी आपल्याला देतो. आणि मला अपेक्षा व्यक्त करतो की आपण सर्वांनी जसं आतापर्यंतच्या 4च्या निवडणुकीत, 14च्या निवडणुकीमध्ये, 19च्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आमचा विश्वास दाखवला आणि आपल्या सर्वांनी आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना निवडून दिलं. आणि अनिलची काही काळजी करू नका, अनिलची चिंता सोडा योगेश, अनिलही योग्य ठिकाणी राहील, काही काळजी करू नका. अनिलला आपण योग्य ठिकाणी त्या ठिकाणी न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. बंधू भगिनींनो, मी सर्वांना विनंती करतो की 20 तारखेला आपण सर्वांनी, माझी विनंती मान्य आहे तुम्हाला? आपल्या सरकारचे सर्व नेते बसले आहेत, तिकडे बसलेले कार्यकर्ते पदाधिकारी सर्व कराल ना बरोबर? तुम्ही तीन तीन घरं सांभाळा. किती किती घरं? तुमच्या घराने किती घरं मला सांगा, कोण कोण सांभाळणार तीन घरं? तुमच्या घराने तीन घरं कोण सांभाळेल? सांभाळणार ना? तुम्ही चार घरं म्हणजे तुमच्या घराने तीन घरं आजपासून सांगून ठेवा लोकांना. तुम्ही त्यांना तीन घरं आणि तुमचं घर चार घरं कमळ चिन्हावर 1 नंबरची बटन दाबण्याकरता घेऊन जा. तुम्ही चार घरं सांभाळा. पुढचे 5 वर्ष विकासाच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना सांभाळण्याची जबाबदारी माझी आहे, तुम्हाला सर्वांना सांभाळण्याची जबाबदारी माझी आहे. बंधू भगिनींनो, विकासाची लक्ष्मी ही कमळावरच येतं, विकासाची लक्ष्मी कमळावर येतं. आणि म्हणून 20 तारखेच्या निवडणुकीनंतर या भागाच्या संपूर्ण विकासाची जबाबदारी ही भारतीय जनता पार्टीची राहील. मी आपल्याला वचन देतो की आपण सर्व योजना पूर्ण करू आणि पुढच्या काळामध्ये या भागातलं एकही काम शिल्लक राहणार नाही याची काळजी मी घेईल. आपण सर्वांनी 20 तारखेला प्रचंड मतदान करावं आणि भारतीय जनता पार्टी आपलं सरकार आणावं. सरकार आणल्यानंतर जे जे काही काम करायचे असतील ते आपण पूर्ण करू. मग आता सर्वांना माझी विनंती मान्य आहे? जर जोरात सांगा, मान्य आहे? सर्वांना मान्य आहे? पक्का? तुम्ही 2 दिवस काम करा. अनिल निदान आपल्या भागातल्या सरकारचा इतिहास राहिला आहे, मला विश्वास आहे आतापर्यंतचे सर्व रेकॉर्ड हे अजनी गुमथळा सर्कल तोडल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी एवढा विश्वास मला आहे. आपण सर्वांनी या विकासाच्या महायज्ञामध्ये साथ द्यावा. 20 तारखेला विकासाचं महायज्ञ आहे, या महायज्ञामध्ये आपल्या मताची आहुती टाकावी एवढीच विनंती मी आपल्याला करतो. पुढे सभा असल्यामुळं आपण सर्वांनी मला या ठिकाणी क्षमा करावी. अनिल निदान थांबतील. तू चालतोय का? माझ्यासोबत चालतोय. तर आपण सर्वांनी 20 तारखेला प्रचंड ताकद द्यावी. खूप खूप धन्यवाद.